तलाठी अर्थातच ग्राम महसूल अधिकारी या पदासाठी दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार चारशे तेहतीसपेक्षा जास्त जागांसाठीची पदभरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. आता या अगोदरची पदभरती जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी यादी होती, या प्रतीक्षा यादीसाठी जी कालमर्यादा वाढवण्यात आली होती, तेरा सप्टेंबरला ही कालमर्यादा संपत आहे. याचाच अर्थ नवीन पदभरतीसाठीचा मार्ग हा मोकळा झाला असून लवकरच शासनामार्फत पदभरतीसाठीची पुढची अपडेट आपल्याकडे प्राप्त होईल. लवकरच जी जाहिरात प्रक्रिया आहे हे सुरू होईल. तर पाहू शकता, या पदभरतीसाठी जे शैक्षणिक पात्रता असते, पदवीधर असणं आवश्यक असतं कोणत्याही शाखेमधून, फक्त इतकीच शैक्षणिक पात्रता असते. इच्छुक आणि पात्र उमेदवार आत्तापासूनच तयारी करू शकतात, कारण लवकरच दोन हजार सव्वीस पंचवीस सव्वीसमध्ये जानेवारीमध्ये ही जाहिरात जी आहे तलाठी पदभरतीची जाहिरात उपलब्ध होऊ शकते. या संदर्भातल्या सगळ्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.